आपला बँजोचा ब्लॉग तर नाहीच आहे, कारण तुम्हाला पहिलाच बोललो, आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये पण बोललेलो बँजोचा ब्लॉग तर नस बँजोचे ब्लॉग असणार प्लस फॅमिली आणि आपल्या मित्रांबरोबर असणार. तर आज मी चाललो दहीहंडीला, तर माझ्याबरोबर राज आला. राज आपला गा- हर वर्षी गाडीवरती हा माणूस असतो आपल्यासोबत. तर आता निघूया, घरी आहे, वाजले साडेदहा, तर निघूया लगेच, भेटूया खाली जाऊ. आता आरती बिरती करू आणि डायरेक्ट आपण निघू. आज माझी आज फुल एन्जॉय करू. आज आले सगळे, सगळी पोरं आहे तिकडे. निखिल
ए बसा रे.
ब्लॉग आहे आज आहे भाई.
ए विलास महाराज की, गणपती बाप्पा साईनाथ महाराज की, पार्वती पते हर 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 बजरंग गोविंदा गोविंदा जय श्रीराम.
सगळी पोरं आहेत, पालकर, रितेश शेठ, तेजस शेठ, सगळी पोरं आहेत तिकडे. आता आम्ही निघालेलो आहे, निघा लगे, गाडी काढू आणि भेटू लगेच तुम्हाला. निघालो सगळ्या. अरे बघा टॉपर वर. चला डायरेक्ट आता पहिला चालू आपण मरुबाईला, आपला की आपल्या इकडे जाय किंग सर्कल मध्ये जाय. पहिले अंडी तुम्हाला दिसेल, डायरेक्ट भेटू पुढचा स्पॉटला डायरेक्ट येतो.
जेवायला बसलोय, सगळी पोरं जेवायला आहेत. निखिल पालघर पालघर अरे येऊ दे आधी जेवू आणि परत भेटू तुम्हाला लगेच. जेवलो आताच, सगळी पोरं थोडा आराम करत होतो थोडा. आता चाललो आपण, बघू आता कुठे रुटीन काय आहे. एक किंवा बांद्रा किंवा असेल किंवा आपला बोरिवली असं काहीतरी रुटीन असेल तर जाऊ लवकर. आणि थोडा आराम तर केला आपण. आणि आपला ट्रिपल एका घेणारा गणेश सरनेम काय फुले, तर गणेश फुले. तर आपला ब्लॉग नक्की बघा. आपला काय बँजूचा ब्लॉग नाही, तुम्हाला सारखा तर भेटायला मला भेटणार ना टाईम. तुम्हाला व्हिडिओ तर येणार सगळं. ट्रॅव्हलिंग तर आपली घेतली आहेत, व्हिडिओ पण घेतले आहेत. थोडा तिकडे पोरांबरोबर राहू आणि डायरेक्ट तुम्हाला भेटू. डायरेक्ट निघते आता डायरेक्ट.
एक, दोन, तीन, चार, शिखर तीन, तीन एक पाच. टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचा आहे. आणि हा सहावा, सहावा. सुंदर सुंदर.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला.
त्यांना हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा साईनाथ महाराज की पार्वतीपती हर हर बोल बजरंग श्याम वेंकटरमणा गोविंदा गोविंदा जय श्रीराम.
आलो मी, खूप मजा आली आज. अधुरा स्वप्न तर राहिलं आपलाच, तर पुढच्या दोन हजार पंचवीसला नक्की लावू. नाईंटी फाय पर्सेंट तर लागले. व्हिडिओ तर आहे आपल्याकडे, व्हिडिओ तर काढू आपण, टाकू. खूप मजा आली आज. आता वाजले काहीतरी बारा वाजायला आले. मी चाललो, मी पण घरी फ्रेश होतो आणि ब्लॉग आत्ताच एंड करतो. तर आपल्या पंधरा ब्लॉगला लाईक कमेंट शेअर नक्की नक्की करा. दहीहंडीचा ब्लॉग आपला, दहीहंडीचा तर नाहीच आहे. खूप मजा केली पोरांनी. सिद्धिविनायक गोविंदा पथक आपला लहानापासून मोठ्यापर्यंत अजून तोच पथक आहे. तर भेटूया आपल्या सोळा ब्लॉगमध्ये. चला बाय, गुड नाईट.